श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
कथा गुरूभेटीची या भागात आपल्या सर्वांचे स्वागत. या पुढील माहिती आपल्याला दादा महाराज देतील, तर आपण हे करूया, माहिती घेऊया त्यांच्याकडून.
श्री स्वामी समर्थ. कालच्या भागापर्यंत आपण असं आलोच की आपल्याला अक्कलकोट अन्नछत्रामध्ये देणगी भरल्यानंतर आपल्या नावाने जी खोली मिळणार होती त्याचा आपण भाग तो बघितला की आपल्या नावाने जे मिळालं ते त्याच्यामध्ये जो मिनी हॉल म्हणतात तसं ते जवळ चाळीस एक लोक राहतील किंवा पंचवीस ते चाळीस काय लोक असं तरी त्यांनी सांगितलं राहतील, एवढी मोठी आपल्याला रूम त्यांनी दिली असं त्यांनी सांगितलं. आणि त्यावेळेला आम्ही सगळे जे बरोबर गेलो होतो अन्नछत्रामध्ये आमचा सत्कार वगैरे केला होता. आणि त्याच्यानंतर पुण्यामध्ये पालखी येणार आहे ह्या संदर्भात ते आम्हाला पत्र पाठवायचे. पहिलंच वर्ष होतं पुण्यामध्ये. मी काल सांगितलं की विजय काजळे आणि विनायक घाटे असे दोघं जण पुण्यातल्या पालखीचं संयोजन करणार होते पुण्यामधल्या कार्यक्रमाचं. पालखी तिथनं कधी प्रस्थान आहे, स्वामींच्या पादुका अन्नछत्रामधल्या पादुका घेऊन इथे येणार आणि कुठे कुठे जाणार हे सगळं त्या पत्रामध्ये आम्हाला त्यांनी तपशीलवार सगळं त्याच्यात आलं होतं. ते तुमचा संपर्क नंबरवर दिला तर आम्ही त्यांच्याशी जाऊन त्यांना भेटलो. आणि पहिलं वर्ष असेल तर आपल्या मंडळाकडनं आपण काहीतरी भरीव असं काहीतरी कार्य करायला पाहिजे किंवा भरीव मदत करायला पाहिजे अशा स्वरूपाचा प्रस्ताव ठेवला. तर त्यांनी जे काय त्यांच्याकडं त्यांना जे वाटत होतं आम्ही काय करावं असं त्यांनी काही काही आम्हाला ते मुद्दे सांगितले, ह्यापैकी तुम्ही अमुक अमुक गोष्ट करा, रोख रक्कम शिधा अमुक तुम्हाला असं त्यात बरंच होतं. मग आम्ही रोख रक्कम काय त्याला आमची ठरली असेल की आम्ही दिवस म्हणलं पहिल्या वर्षीच म्हणजे ती सुरुवात झाली तेव्हापासून. आणि एक दोन वर्षामध्ये पालखीबरोबर त्या अक्कलकोट नरेश म्हणजे राजा ही पद्धती किंवा जे ते एक व्यक्ती आहे की ज्याला सगळेजण ते मानतात राजा म्हणून, म्हणजे आता भारतामध्ये संस्थानं खालचाली पण जन्मेजय राजे भोसले अजूनही त्यांचा उल्लेख असाच होतो, अक्कलकोट नरेश जन्मेजय राजे भोसले असा त्यांचा जो उल्लेख. तर ते पालखीबरोबर त्याला पुण्यामध्ये यायचे आणि आम्हाला असं वाटलं की आपलं पण मंदिर आहे छोटं, तर एकदा हे आले तर बरं होईल आपल्या मंदिरात. आम्ही दोघंच जण होतो, त्यांना संध्याकाळी आम्ही भेटायला गेलो. खूप त्यांच्या भोवती सगळी गर्दी होती. मग त्यांना आम्ही सांगितलं की असं असं आपलं इथे नारायणपेठे मन मंदिर आहे, तर तुम्ही बघायला याल का? तर ते म्हणले उद्या तुम्ही मला घ्यायला या. तिथे पण साडेसातला आरती व्हायची पालखीच्या तिथे. साडेसात नंतर म्हणले आपण जाऊ तिथे मंदिरात. साडेसातला आम्ही बरोबर तिथे गेलो, आरती झाली. आम्ही दोघं जण जवळपास तिथे सा साडेनऊ पर्यंत होतो, साडेनऊ पावणे दहा पर्यंत. पण ते इतके व्यस्त होते की कोण ना कोण ते सारखं त्यांना भेटायला येत होतं.
आमच्याकडे ते बघून सांगायचे पाच मिनटं थांबा, पाच मिनटं थांबा, पण असं करत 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 साडेनऊ शेवटी मी पी आरला म्हटलं की चला पी आर म्हटलं काय बहुतेक योग दिसत नाही, म्हणून आम्ही दोघं इथे घरी आलो. आणि परत पी आर म्हणले की आपण थोडीशी कॉफी घेऊन परत बाहेर आम्ही रस्त्यावरती गेलो. तिथे हॉटेलमध्ये जाऊन कॉफी घेत बसलो असताना आईचा मला फोन आला की आपल्या मंदिरापाशी एकदम पाच सहा गाड्या आल्यात, कोणतरी आलंय तिथे म्हणून. मग मी म्हणलंच की बहुतेक ते झालेले असेल. पी आरला म्हणलं चला चला कॉफी, आम्ही भरा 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 कॉफी संपवली. येऊन बघतो तर त्यांच्या अशा त्या अक्कलकोटच्या म्हणजे त्या एम एच तेरा पासिंगवाल्या सगळ्या गाड्या उभ्या होत्या आणि सगळा त्यांचा तो फौज फाटा वगैरे सगळा तिथे. मग आम्हाला खूप आनंद झाला की एवढी मोठी व्यक्ती आली आपल्या मंदिरात. आणि ते मग आम्हाला म्हणले अरे कुठे गेला होतात म्हटले तुम्ही, मी फक्त तो नारायणपेठेमध्ये कुठं मंदिर आहे आम्हाला काय तुम्ही पत्ता सांगितलं नाहीत वगैरे. म्हणून मी कोणातरी इथं विचारलं नारायणपेठेतलं मंदिर कुठलं, मग कोणीतरी सांगितलं इथे आहे म्हणून, म्हणे मग आम्ही आलो. तुम्ही थांबायचं नाही का? म्हटलं अहो आम्ही थांबलो होतो दोन अडीच तास जवळ आम्ही थांबलो होतो तिथे, पण आता आलात तर स्वागत वगैरे त्यांचं केलं इथे. आणि त्यांनी ते बघितलं मंदिर छान आहे वगैरे म्हटले. बघ त्याला फोटो होता, तर म्हणले मग मूर्ती का नाही बसवत तुम्ही? मग तो विषय निघाला, जो मूर्तीचा विषय जो सुरुवातीला आपण सांगितलं होतं की पंढरपूरला छान चांगल्या मूर्ती मिळतात ते, असं त्यांनी सांगितलं. त्यांनी मला नाव पण सांगितलं, बहुतेक ते जयसिंग मंडवाले का मंडवले असं जरी त्यांचं नाव होतं ते. त्यांच्याकडनं तुम्ही मूर्ती करून घ्या, त्यांना सांगा म्हणले माझं नाव. मग कसं थोडंसं चालना एकदा मिळाली की ते डोक्यामध्ये ती चक्र सुरू होतात. मग आम्ही ठरवलं एक दिवस पंढरपूरला जाऊ, एखादा स्वामींचा फोटो घेऊन जाऊ. जे पूर्वी ते कैसी वेडीवाल्यांनी ते फोटो काढले होते.
साबळे
कैसी वेडी म्हणजे कॅलेंडर जे छापतात ते दरवर्षी त्या कॅलेंडरला त्यांचा एक फार सुंदर असा फोटो असतो. कधी कोल्हापूरच्या अंबाबाईचा असेल, कधी तुळजापूरचा असेल, कधी दगडूशेठ हलवाई गणपतीचा असेल, कधी त्या दत्त मंदिरापासला असेल. आणि ते जे फोटो त्या कॅलेंडरवरती यायचे ते इतके सुरेख, त्याचा तपशील इतका छान सगळा टिपलेला असायचा, त्याची रंगसंगती जणू काही आपण खरोखरीच त्या मंदिरामध्ये उभे आहोत. समजा दत्त मंदिरातला जर का आपण ते फोटो बघितला ज्या कॅलेंडरवरचा, तर आपण खरोखर त्या दत्त मंदिरात उभे आहोत. इतकं त्याचे ते फुलांच्या पाकळ्यांपासून सगळं त्याच्यामध्ये ते बारकावे आलेलं असेल, उदबत्तीचा धूर वगैरे असं इतकं सगळं छान सगळं आलेलं असायचं ते. आणि त्यांची खासियत अशी की एक वर्ष जो तो कॅलेंडरवर जो फोटो येईल तो परत दुसऱ्या वर्षी कधी यायचा नाही तो. अशा ह्याच्यात स्वामींचं त्यांनी चित्र एक वर्ष कॅलेंडरवरती त्यांनी ते छापलं.
चौऱ्याण्णव का पंच्याण्णव
अरुण फडणीसांनी ते शहाण्णव सालचं अरुण फडणीसांनी काढलेलं चित्र होतं ते त्या त्यांनी कॅलेंडरवरती घेतलं होतं. ती कॅलेंडर आणायला केंचेविडीचं ऑफिस आहे गुरुवार पेठेमध्ये.
आम्ही तिथे जायचो. कॅलेंडर ती सुरुवातीला आम्ही सगळ्यांनी आणली, त्याच्यात खालचा भाग कट करून त्याच्या फ्रेम केल्या सगळ्यांनी. सगळ्यांच्या घरी एकसारखे फोटो झाले त्याच्यामुळं. परत पुढच्याला गेलो की आणखीन कोणाला लागलं तर असावं म्हणून परत एक पाच दहा कॅलेंडर आणली. ती पण अशीच, म्हणजे ही हेच वाटणं सुद्धा स्वामी सेवाचे म्हणलं आपण, स्वामींचाच प्रसार करतोय. त्याच्यानंतर तिसऱ्याला गेलो तर तो तिथला जो मॅनेजर होता तो जरा हे झाला की कशा करता चाललीत म्हणलं हे एवढे तुमचे कॅलेंडर. त्यांनी जरा चौकशी केली, म्हटलं नाही असं असं आमचं मंदिर आहे वगैरे. त्यांना आता तुम्हाला म्हणलं विकत घ्यायला लागतील. हो तरी पण चालेल म्हणलं. तर म्हणलं दहा रुपयाला एक. हो चालतील, दहा रुपयाला एक. मग आम्ही त्याप्रमाणे तशी परत आणायचो, पाच दहा जेवढी मिळतील तेवढी. त्याचं मागणी इतकी वाढत गेली कारण तो खूप अप्रतिम फोटो त्याच्यावरती होता.
तो
अरुण फडणीसांनी काढलेला स्वामींचा खूप सुंदर असा एकदम म्हणजे स्वामींचा चेहरा अर्थात तेजोमय असणार असतो, पण त्याच्यातला खूप त्याचे भाव, चेहऱ्यावरचे डोळे. आणि पाचव्या का सहाव्याला आम्ही गेल्यानंतर ते जे तिथले होते ते व्यवस्थापक, त्यांनी सांगितलं आता तुम्ही पैसे दिले तर तुम्हाला मिळणार नाही म्हणले कॅलेंडर. म्हटलं असं का नाही म्हणले, आता बाकीच्या लोकांना नको का मिळालं म्हणले त्याच्या, आणि आता संपत आले म्हणले, आम्ही असं परत कधी छापत नाही म्हणले, हे एवढं संपलं की संपलं.
सारखे आम्ही आणू,
मी आलो घरी आणि स्वामींना प्रार्थना केली की आता मी उद्या परत जातो, जेवढी मिळतील मला तेवढी तुम्ही मला मिळवून द्या, आपल्यालाच आपल्या लोकांना की जे कोणी मंदिरात लोक येतील त्यांना पण ते द्यायला होईल, की आपले जे कोण आणखीन भक्त राहिलेले आहेत, ओळखीचे आहेत, त्यांना देता येईल ते. तर उद्या असं काहीतरी करा की त्यांनी मला सांगितलं पाहिजे की हो ठीक आहे घ्या तुम्ही म्हणून. आणि परत गेलो दुसऱ्या दिवशी, तो म्हणला काल सांगितलं ना म्हणले तुम्हाला. म्हणलं हो तुम्ही सांगितलं ठीक आहे, पण म्हणलं असं असं मंदिराचं पण आमच्या काम आहे वगैरे. मग त्याने काय म्हटलं कोणास ठाऊक पाच मिनिटं, तो म्हणला तर एक काम करा, तो गठ्ठा आता आलाय संपत, आता तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी घ्या म्हणलं. त्याने शेवटी परवानगी दिली, परत काही येऊ नका म्हणलं, नाही परत येत नाही, माझ्या हातात तेवढी मी ते घेतली आणि आलो. पण त्यांनी नंतर परत म्हणजे द्वितीय आवृत्ती तृतीय आवृत्ती असं ते परत काढली होती. म्हणजे असं एकमेव स्वामींचं असं कॅलेंडर होतं की त्यांना परत परत ते छापावं लागलं ते. आणि मग नंतर ते कधी गेले तरी ते ओळखायला लागले, मंदिराची त्यांना माहिती समजली, मग तर त्यांनी स्वतःहून सुद्धा त्यांनी द्यायला त्यांची तयारी दाखवली होती. ते कॅलेंडरवरचं जे होतं ते आम्ही घेऊन पंढरपूरला गेलो की ही अशी आपल्याला मूर्ती पाहिजे. ते जयसिंग मनवाले कोण त्यांच्याकडे गेलो, बरोबर प्रदीप देशपांडे होते, भोसले होते, आणि देशपांडेचे नातेवाईक तिथे राहतात पंढरपूरमध्ये, त्यांच्या घरी दुपारी जेवण केलं आणि मग संध्याकाळी गेलो होतो तिथे.
त्या थ्रू सगळी माहिती मिळाली.
त्याप्रमाणे ती मूर्तीची ऑर्डर दिली वगैरे. आता हे सगळं करत असताना परत की गुरु हा विषय थोडासा बाजूला राहिला की आपण हे अण्णांच्या कानावर घालू किंवा अण्णांची परवानगी घेऊ, कानावर घालू म्हणजे परवानगी घेऊ, हा एक चूकच होती ती, ती चूक घडली त्यावेळेला. एक मनामध्ये दुसरी अशी कल्पना की काहीतरी आपण वेगळं करून दाखवलं तर अण्णा एकदम खुश पण होतील, असं पण एक होतं त्यावेळेला. मूर्ती साधारण तो म्हणत एक महिनाभर लागतील, महिनाभरामध्ये तुम्ही या म्हणून.
एक महिन्याने आम्ही गेलो परत तिथे. मूर्ती सगळी ती तयार, त्यांचं तर शेवटचं काहीतरी फक्त राहिलं होतं तेवढं रंगकाम जे काय असेल त्याचं ते करून त्यांनी आम्हाला ती ताब्यात दिली. ती ती घेऊन आम्ही देशपांड्याच्या घरी रात्री जेवण केलं माळशिरसला येताना. आणि रात्री साडे बारा वाजता वगैरे आम्ही आलो पुण्यामध्ये. मग आपल्या मंदिरातच ती मूर्ती ठेवली आणि मग त्याचे फोटो, त्याला मोबाईलचं एवढं जास्ती नव्हतं, कॅमेऱ्यामधनंच फोटो काढला, त्याची प्रिंट काढली आणि मग अण्णांना दाखवायला ते घेऊन गेलो. अण्णांनी ते बघितलं वगैरे, ठीक आहे म्हणले, मी एकदा कधीतरी परत पुण्यामध्ये आलं की बघू म्हणले आपण त्याचं. म्हटलं प्रतिष्ठापना कधी करायची, म्हणजे असं ते घाई असल्यासारखं की त्याचं त्याला काही एवढं माहिती नाही की प्रतिष्ठापनाचे मुहूर्त वेगळे, त्याचे नियम वेगळे आहेत, त्याचे विधी वेगळे, त्याला काय करावं लागेल, असं काही त्याला जास्ती माहिती नव्हती. ती मूर्ती आणली ना तर चला आपल्याला बसवायची, पण अण्णांनी थांबवून ठेवलं की नाही बघू नंतर सांगतो म्हणले मी, मी कधीतरी पुण्यामध्ये येईन त्याला मी बघतो म्हणले. आता अण्णा पुण्यामध्ये येतात म्हटल्यानंतर आम्हालाही परत आनंद झाला की नेहमीसारखंच प्रत्यक्ष परब्रह्म आपल्या घरी येते म्हणलं तर मग आम्ही त्यामध्ये असं हे केलं की लवकर लवकर तुम्ही कधी याल त्याप्रमाणे आपला तो मुहूर्त पण ठरवायचा वगैरे असं सगळं ते बोलणी चालली होती. अण्णाचा कार्यक्रम एक असा होता की त्यांच्याबरोबर त्यांनी कोकणामध्ये जे काही ते मठ स्थापन केले होते, ती भजनी मंडळ एक म्हणजे त्या लोकांनीच गाणी लिहून किंवा बसवलेली अशी गाणी काही, तर त्याचा कार्यक्रम आपण सादर करू असं ते म्हणत होते पुण्यामध्ये. पण त्याच्या अगोदर एकदा म्हणले तुम्ही आमच्या सप्ताहाला तिकडे म्हणजे कोकणामध्ये या. कोकणामध्ये म्हणजे साधारण रोह्यापासून महाडपर्यंत हा पट्टा, त्याच्यामध्ये आत्ता म्हणजे अण्णांनी जे मठ स्थापन केलेले जवळ पंचवीस ते सव्वीस काहीतरी मठ आहेत तिथे स्थापन केलेले आत्ता जे ह्या घडीला, पण त्या काळी दोन तीनच असे होते. आणि तिथे सप्ताह व्हायचा त्या मठांमधनं, त्या रातवड किंवा उडदवणे आणि असे दोन तीन जुने त्याला होते. तर त्या रातवडच्या सप्ताहामध्ये तुम्ही या म्हणले अगोदर. सप्ताह म्हणजे रोज एक यज्ञ असतो तिथे, गणेश याग, नंतर आपला नवचंडी याग किंवा स्वामी याग, दत्त याग, असे रोज एक एका दिवसाला एक एक याग ठरलेले असतात. ते याग संपन्न होऊन रोज अण्णांचं प्रवचन, संध्याकाळ झाला आरती, प्रवचन, महाप्रसाद. त्या गावामध्ये भरपूर उत्साहाचं सात दिवस नुसत्या काय म्हणतात त्याला आनंदी आनंद सगळीकडे त्या गावामध्ये, पालखी असती. तर त्या सप्ताहामध्ये एक दिवस तरी तुम्ही या म्हणले तिथे, आणि मग नंतर आपण पुण्यातला कार्यक्रम ठरवू कसा करायचा तो. त्या रातवडला जायचं आपण, आम्ही दोघांनीच त्याला ठरवलं. त्याला कसं होतं की हे एस टी किंवा कुठली बाकी गाडी वगैरे कोकणात किती जातात काय माहिती नाही, आणि आम्हाला त्याला खूप दुचाकीवरती जायची त्याला खूप आवड, म्हणजे पी आर त्यांच्याकडे एक स्ट्रीट गाडी होती त्याला, त्याला तो गिअर नसलेली, गिअर पण क्लच नसलेली पहिली गाडी होती, मोपेडसारखी ती. ती गाडी इतक्या लांब न्यायची किंवा कसं, पण स्वामींच्यावरती विश्वास, जाऊ म्हणलं आपण एक दिवस, तो जो सप्ताहातला दिवस ज्या दिवशी सोमवार असेल आपण त्या दिवशी जाऊ. त्या दिवसाला तिथे गेल्यानंतर काय घडतं काय नाही हे आपण आता पुढच्या भागात बघू. आता आपण इथेच थांबू. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.